तुमच्या त्वचेवर वारंवार लालसर डाग येतात का? डोक्याच्या टाळूवर, कोपरावर, गुडघ्यावर सतत खरूज, खाज किंवा पांढरे चट्टे दिसतात का? ही लक्षणं साधं खरूज किंवा ॲलर्जी नसून सोरियासिस या गंभीर त्वचारोगाची असू शकतात. आणि लक्षात ठेवा, क्रीम लावून तात्पुरता आराम मिळतो, पण मुळापासून उपचार आयुर्वेदातच आहे. सोरियासिस म्हणजे काय? सोरियासिस हा दीर्घकालीन त्वचारोग आहे. यामध्ये त्वचेवर लालसर डाग येतात, त्यावर चांदीसारखा खरूज तयार होतो, त्वचा सोलून निघते, खाज आणि वेदना होतात. हा संसर्गजन्य नाही, म्हणजेच एका व्यक्तीकडून दुसऱ्याला होत नाही, पण शरीरातील असंतुलनामुळे हा वाढतो. आयुर्वेदानुसार सोरियासिसची कारणमीमांसा. Ayurveda सांगतो की हा रोग मुख्यतः वात, पित्त, कफदोषांचे असंतुलन, विशेषतः रक्तदोष म्हणजे रक्त शुद्ध न राहणे, मांस व त्वगधातू विकृती यामुळे होतो. मुख्य कारणे: जड, मसालेदार, तेलकट अन्न, अति ताणतणाव, मद्यपान, धूम्रपान, उशिरापर्यंत जागरण, विरुद्ध आहार उदाहरणार्थ दुधासोबत आंबट फळ, पचनशक्ती बिघडणे. सोरियासिसची लक्षणे: त्वचेवर लालसर किंवा तपकिरी डाग, डोक्याच्या टाळूवर, कोपर, गुडघे, पाठ, छातीवर खरूज, पांढरी पावडरीसारखी सोलणारी त्वचा, खाज, तुकतुकी व वेदना. काही रुग्णांमध्ये नखांवर खड्डे, काहींना सांध्यात वेदना म्हणजे सोरियाटिक आर्थरायटिस. आयुर्वेदिक उपचार पद्धती. पंचकर्म उपचार. रक्तमोक्षण म्हणजेच दूषित रक्त शुद्ध करणे, विरेचन म्हणजेच पित्तदोष बाहेर काढणे, बस्ती उपचार म्हणजेच वातदोष शमन, अभ्यंग व शिरोधारा म्हणजेच ताण कमी करून शरीर संतुलित करणे. औषधी वनस्पती. नीम रक्तशुद्धी आणि खाज कमी करणे, मंजिष्ठा त्वचा स्वच्छ ठेवणे, खदीर रक्तशुद्धी, त्रिफळा पचन सुधारते, दोष संतुलन, हळद आणि ॲलोवेरा म्हणजे दाह कमी करणे. आहार आणि जीवनशैली. हलके, पचायला सोपे अन्न, हिरव्या भाज्या, फळे, कडधान्यांचा समावेश. दही, लोणचे, तिखट, मसालेदार व तळलेले पदार्थ टाळा. दारू, तंबाखू पूर्णपणे सोडा. रोज प्राणायाम, ध्यान व योगासनं करा. घरगुती उपाय. नीमची पाने उकळून त्या पाण्याने आंघोळ करा. हळदीचे दूध रोज सेवन करा. ॲलोवेरा जेल प्रभावित भागावर लावा. त्रिफळा चूर्ण रात्री झोपण्यापूर्वी गरम पाण्यासोबत घ्या. सोरियासिसमध्ये करू नयेत अशा चुका. सतत क्रीम किंवा स्टिरॉइड लावणे, ताणतणाव घेणे, मद्यपान व धूम्रपान करणे, चुकीच्या आहार संयोजनाचा वापर म्हणजे दूध व मांस, त्वचा खाजवणे किंवा खरवडणे. मित्रांनो, सोरियासिस ही आजाराची एक मोठी समस्या आहे, पण Ayurveda सांगतो की योग्य उपचार, पंचकर्म, औषधी वनस्पती आणि संतुलित आहार यामुळे सोरियासिस नियंत्रणात ठेवता येतो.
जर तुम्हालाही सोरियासिसची समस्या असेल तर आजच आयुर्वेदिक सल्ल्यासाठी आणि उपचारासाठी वैद्यराज पुरुषोत्तम निरंकारी यांच्या दवाखान्याला भेट द्या. येथे तुम्हाला पंचकर्म, औषधी उपचार आणि आहार मार्गदर्शन याचा संपूर्ण फायदा मिळेल.
अवश्य भेट द्या. सद्गुरुदेन सोशल फाउंडेशन संचलित पारंपरिक आयुर्वेदिक वैद्य मोफत सेवा, पट्टण कोडोली, कोल्हापूर. आमच्याकडे सर्व प्रकारच्या शारीरिक विकारावरती आयुर्वेदिक उपचार सेवा उपलब्ध. उपचारास येताना टेस्टसाठी सकाळची प्रथम युरिन, लघवी बॉटलमधून घेऊन यावी. प्रथम उपचार नंतर पुढील औषध सेवा कुरिअर सेवेने पुरवली जाईल. वैद्यराज पुरुषोत्तम निरंकारी. संपर्क सत्तर अठ्ठावन्न पंचावन्न अठ्ठ्याऐंशी सतरा. वेळ सकाळी नऊ ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत. दर मंगळवारी दवाखाना बंद राहील. पत्ता: फरांडे बाबा गादीजवळ, बाजारपेठ लाईन, विठ्ठल बिरदेव मंदिर समोर, पट्टण कोडोली, कोल्हापूर. एक वेळ अवश्य भेट द्या. आयुर्वेदिक उपचार हाच मानवी जीवनाचा खरा आधार.